नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, वर्गमूळ आणि घनमूळ या संबंधीची अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यासाठी मी तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलोय. मला माहिती आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला वर्गमूळ आणि घनमुळाच्या संबंधी जी माहिती देणार आहे त्यामुळे मित्रांनो वर्गमूळ आणि घनमूळ काढण्यासंबंधीचे तुमच्या मनातले अनेक प्रश्न आज क्लिअर होणार आहेत. म्हणून मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुमच्याकडून आपला चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल मित्रांनो, तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर मी गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी वेगवेगळ्या टॉपिकवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, वेळ अजिबात वाया घालवणार नाही. Let get started. वर्गमूळ काढताना आणि घनमूळ काढताना सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला जी माहिती देणार आहे त्या संबंधीची तीन तीन उदाहरणं मी तुमच्यासमोर घेतली बघा. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे वर्गमुळामध्ये 196 म्हणजे करणी चिन्हामध्ये 196 लिहिले याचा अर्थ त्याचं वर्गमूळ विचारलेलं आहे. तर तुम्हाला माहिती मित्रांनो 196चं वर्गमूळ आहे 14, ते 14 लिहिले की करणी चिन्ह निघून जातं, म्हणजे वर्गमुळाचं जे चिन्ह आहे ते आपण काढून टाकलं तरी चालतंय. हे सर्वांना माहीत असतं मित्रांनो, परंतु आता त्याच्याही थोडंसं पुढे जाऊ. इथं तुम्हाला वर्गमुळामध्ये 196 दिसताय, 196 दिसताय, पण मध्ये दशांश चिन्ह दिलेलं आहे. अशा वेळी काय करायचं, याचंही उत्तर मित्रांनो 14 हेच असणार आहे. फक्त या दशांश चिन्हाचं इकडं रूपांतर काय होईल हे फक्त आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि हे बऱ्याच मित्रांच्या लक्षात न आल्यामुळं त्यांचं अशा पद्धतीचं वर्गमूळ काढताना चूक होत असते. तर चला मित्रांनो इथं लक्षात घ्या, वर्गमूळ काढताना नेहमी लक्षात ठेवायचं, जे दशांश स्थळं सोडलेली असतात ती दोन दोनच्या पटीत असतात. एकतर दोन दशांश स्थळं सोडलेली असतात किंवा चार दशांश स्थळं सोडलेली असतात. इथं उदाहरण चार दशांश स्थळं सोडलेली बघा, एकतर दोन दशांश स्थळं सोडून वर्गसंख्या तयार झाली असते किंवा चार दशांश स्थळं सोडून वर्गसंख्या तयार झाली असते, किंवा 4 मध्ये 2 मिळवा 6 दशांश स्थळं किंवा 8 दशांश स्थळं किंवा 10 दशांश स्थळं. असे मित्रांनो दोन दोनच्या पटीमध्ये दशांश स्थळं सोडलेली असली तरच त्याचं वर्गमूळ आपण अशा पद्धतीने सांगू शकतो. मग इथं काय करायचं मित्रांनो, जेव्हा ही वर्गसंख्या आहे मित्रांनो, एक दशांश चिन्ह 96 ही वर्गसंख्या आहे, ही कुणाचा तरी वर्ग आहे, ती वर्ग कुणाचा आहे तर त्यातला अंदाज आलाय आपल्याला, त्यातले आकडे असणार आहे 1 आणि 4, म्हणजे 14 म्हणतोय आपण त्याला. तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, जेव्हा ही दोन दशांश स्थळं सोडून वर्गसंख्या असेल तेव्हा त्याचं वर्गमूळ काढताना एक दशांश स्थळ सोडायचं, म्हणजे निम्मे दशांश स्थळ करायचे मित्रांनो. दोन दशांश स्थळं असतील वर्गसंख्येत तर वर्गमूळ काढताना एक दशांश स्थळ सोडा. आता इथं तुम्हाला लॉजिक लावता येईल बघा, याचा जर गुणाकार केला तर 14 गुणिले 14 196 होतील, आणि गुणाकार करताना हे एक दशांश स्थळ आणि अजून एक दशांश स्थळ असे दोन दशांश स्थळ आपण उत्तरात लिहितो, बरोबर. इथं चार दशांश स्थळ सोडली याचा अर्थ काय, इथं 14 हेच उत्तर असणार आहे मित्रांनो, त्याचं वर्गमूळ 14 हेच असणार आहे, फक्त दशांश स्थळं आपल्याला द्यावी लागणार आहे, बरोबर की नाही. म्हणजेच मित्रांनो ही जी संख्या आहे ही 2 दशांश स्थळं सोडून त्याचा वर्ग केलेला असणार आहे. ही 2 दशांश स्थळं आणि त्याला पुन्हा त्याच संख्येने गुणायचं, म्हणजे अशी एकूण 4 दशांश स्थळं गुणाकार करताना झाली की ती गुणाकारामध्ये 4 दशांश स्थळं सोडली असतात. म्हणजे याच्या उलट करताना ही 4 दशांश स्थळं आहे तर इकडं 2 दशांश स्थळं सोडावी लागतील. हा एक वर्गमूळ काढताना अत्यंत महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा मित्रांनो. याचं उत्तर असणार आहे 0.14, बरोबर. तर अशा पद्धतीने हे लक्षात घ्या, वर्गमूळ काढताना दशांश स्थळं जर सोडलेली असतील तर ती 2 2च्या पटीत असायला हवी आणि 2 2च्या पटीत जर असली तर वर्गमूळ काढताना दिलेल्या संख्येचं वर्गमूळ काढा आणि इथं जेवढी दशांश स्थळं सोडली त्याच्या निम्मे तुम्ही जे वर्गमूळ काढलं त्याच्यात त्याचे निम्मे दशांश स्थळं सोडा आणि उत्तर लिहून टाका. आलं लक्षात मित्रांनो? मुद्दा मी एक सारखी संख्या घेतली होती या ठिकाणी तुम्हाला समजण्यासाठी, आता बाकीचं तुमच्या लक्षात आलंच असणार आहे. आता घनमुळाच्या बाबतीत बघा, इथं करणी चिन्हामध्ये 3 लिहिलं आहे. जेव्हा इथं संख्या दिलेली असते तेव्हा तेवढं मूळ काढायचं असतं. इथं 3 दिलाय म्हणजे 729चं काय काढायचं आहे, घनमूळ काढायचं आहे, तिसरं मूळ काढायचं आहे. जेव्हा संख्याच दिलेली नसते त्यावेळेस मात्र वर्गमूळ काढायचं असतं. इथं 2 लिहायची गरज नाही, कारण 2 नाही लिहिला तर समजून जायचं की त्याचं वर्गमूळ काढायचं असतं. आता इथं 3 लिहिला आहे म्हणजे 729चं तिसरं मूळ काढायचं आहे म्हणजेच घनमूळ. आता 729चं घनमूळ आहे मित्रांनो 9. 9 गुणिले 9 81 होतात, 81 गुणिले 9 केलं तर पुन्हा 729 मिळतील तुम्हाला. त्याच्या पुढे जाऊ चला. आता इथं तीन दशांश स्थळं सोडली. इथं लक्षात ठेवा मित्रांनो, 729 ही घनसंख्या आहे. कुणाची? 9ची. 9ची घनसंख्या 729 आहे. ज्या वेळेस घनसंख्या दिलेली असते तेव्हा त्या घनसंख्येमध्ये जे दशांश स्थळं असतात ते 3 3च्या पटीत असतात. बघा इथं 3 आहे, इथं 6 आहे. येतंय लक्षात मित्रांनो? जी घनसंख्या असते त्यामध्ये दशांश स्थळं हे 3 3च्या पटीत सोडलेले असतात. जी वर्गसंख्या असते त्यामध्ये दशांश स्थळं हे 2 2च्या पटीत सोडलेले असतात. इथं 3 सोडले ना म्हणजे याचा अर्थ घनमुळात एकच सोडायचं. 3 दशांश स्थळं सोडली असली तर घनमुळामध्ये एकच दशांश स्थळ सोडायचं. आलं लक्षात मित्रांनो? कारण आपण तिसरं मूळ काढतोय. त्याच्या थोडंसं पुढे जाऊ. इथं 6 दशांश स्थळं सोडली याचा अर्थ घनमुळामध्ये 2 दशांश स्थळं सोडायची मित्रांनो. आलं लक्षात? आणि थोडंसं लॉजिक लावल्यानंतर तुमच्या लक्षात येईल बघा, 0.09 गुणिले पुन्हा 0.09 गुणिले 0.09. आता तो जो गुणाकार असेल त्यामध्ये हे 2 दशांश स्थळं अजून 2 आणि अजून 2 असे एकूण 6 होतील. उत्तर तर तुमचं 729च येईल, परंतु 6 दशांश स्थळं तुम्हाला सोडावं लागतील याचा घन करताना. याचा घन करताना 6 सोडावी लागली, मग त्याचं घनमूळ काढताना दोनच दशांश स्थळं सोडायची. अशा पद्धतीने मित्रांनो याचं रूपांतर तुम्हाला करता आलं पाहिजे. घनमूळ आणि वर्गमूळाच्या बाबतीत हे अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, दोन उदाहरणं तुमच्या समोर घेतली. ही दोन्ही उदाहरणं तुम्हाला दिसताना सारखी दिसत जरी असली तर ती सारखी नाही मित्रांनो. आपण बिलकुल गडबड करायची नाही, गोंधळ होऊ द्यायचा नाही. इथं लक्षात घ्या, वर्गमुळामध्ये 196 आहे आणि टक्केवारीचं चिन्ह सुद्धा, हे दोन्ही संख्या टक्केवारी हे चिन्ह सुद्धा आणि 196 हे दोघंही वर्गमुळामध्ये आहे. इथं मात्र वर्गमुळामध्ये फक्त 196 आहे आणि टक्केवारीचं चिन्ह जे आहे ते वर्गमुळाच्या बाहेर आहे. तर आपल्या याच्या किमती काढायच्या आहे आणि ह्या किमती कशा काढायच्या हे समजून घेऊ. तर चला मित्रांनो, वर्गमुळामध्ये 196% आहे ना, तर तुम्ही त्याचं रूपांतर असं करू शकता बघा, वर्गमुळामध्ये 196 छेद 100, टक्के म्हणजे काय, 100शी केलेली तुलना, आणि टक्केवारीचं चिन्ह जे असतं त्याचं रूपांतर आपण 100 मध्ये करून छेदात लिहू शकतो. तर आलं लक्षात मित्रांनो, जसं की 100 पैकी जर मला 70 गुण मिळाले तर आपण हे 70% लिहितोच की नाही, 70% लिहितो. मग हे 70 वरती गेले आणि टक्केवारीच्या ऐवजी 100 खाली आले. तसं इथं 196% म्हणजे काय, 196 अंशस्थानी आणि टक्केवारीचं चिन्ह त्याच्याऐवजी 100 छेदस्थानी, अशा पद्धतीने लिहू शकतो. आता याच्या पुढची पायरी काय होईल मित्रांनो, 196च्या ऐवजी 14 लिहा आणि 100च्या ऐवजी 10 लिहा. 100चं वर्गमूळ 10 आणि 196चं वर्गमूळ 14, झालं काम आपलं. छेदस्थानी 10 जर असेल तर एक दशांश चिन्ह सोडून आपण त्याचं उत्तर लिहू शकतो. अशा पद्धतीने आपण दशांश चिन्हामध्ये सुद्धाही त्याचं उत्तर लिहू शकतो आणि अपूर्णांकामध्ये सुद्धा त्याचं उत्तर लिहू शकतो. परंतु इकडे मात्र थोडासा बदल आहे बघा मित्रांनो, तो बदल तुमच्या लक्षात आणून देतो. हे बऱ्याच वेळा बऱ्याच मित्रांच्या लक्षात येत नाही, म्हणून मी दोन्ही उदाहरणं सारखीच घेतली, फक्त त्यात फरक काय आहे हा एकदा तुमच्या लक्षात आला ना मित्रांनो, मग मात्र तुम्हाला कोणतीही अडचण राहणार नाही. आता इथं वर्गमुळामध्ये 196 आहे, त्याच्याऐवजी आपण 14 लिहू शकतो, बरोबर की नाही. फक्त आपण ह्या 100 वर्गमुळात 196 त्याचंच रूपांतर 14 केलं, पुढे टक्केवारी जसंच तसं आहे ते लिहून टाकलं 14%. आता तुम्हाला पुढे माहिती आहे 14% म्हणजे 14 छेद 100 हे झालं तुमचं उत्तर, किंवा छेद 100 असेल तर 2 दशांश स्थळ सोडून सुद्धा आपण त्याचं उत्तर लिहितो, तर हे सुद्धा तुमचं उत्तर असू शकतं. जे योग्य आहे उत्तर सोडवताना कोणत्याही एखाद्या उदाहरणामध्ये जर अशा संख्या आल्या तर त्यामध्ये तुम्हाला याच्यापैकी कोणत्या आकड्यांचा कोणत्या उत्तराचा उपयोग होईल त्यानुसार तुम्ही त्याचा वापर करू शकता. ही झाली मित्रांनो बेसिक माहिती. आता प्रत्यक्ष उदाहरण कसं येतं ते समजावून घेऊ. म्हणजे तुम्हाला या वर्गमूळ काढण्याच्या संबंधीच्या ह्या ज्या संख्या दिसत आहे ना, हा गोंधळात टाकणारा प्रश्न आहे मित्रांनो. हा गोंधळात टाकणाऱ्या प्रश्नाची तुम्हाला पुन्हा कधी अडचणच राहणार नाही. दोन उदाहरणं घेतो मी, एक घनमुळाच्या संबंधीचं घेतो आणि एक वर्गमुळाच्या संबंधी घेतो, म्हणजे मित्रांनो तुमची कायमची ह्या प्रश्नासंबंधीची अडचण दूर होऊन जाईल. आपण आता जे बेसिक समजावून घेतलं मित्रांनो त्या आधारे मी तुमच्या समोर दोन उदाहरणं घेतली. इथं बघा, 500चे घनमुळामध्ये 72.9% बरोबर किती. आता घनमुळामध्ये 72.9 आणि टक्केवारी हे सर्वचे सर्व हे घनमुळात आहे, हे लक्षात घ्या. इथं मात्र बघा 100चे वर्गमुळात 25 आणि टक्केवारीचं चिन्ह हे वर्गमुळाच्या बाहेर आहे, हे इथं लक्षात घ्या. त्याचंही उत्तर विचारलं आहे. दोन्ही उत्तर आपण समजावून घेऊ मित्रांनो. 500चे म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती आहे 500 गुणिले घनमुळामध्ये 72.9%, तर आपण घनमुळामध्ये 72.9 टक्केच्या ऐवजी छेदस्थानी 100 असं लिहू शकतो मित्रांनो, बरोबर. आता एक लक्षात घ्या, दशांश चिन्ह जर आपल्याला काढून टाकायचं असेल म्हणजे ह्या बाजूला जर घ्यायचं असेल तर इथलं सुद्धा दशांश चिन्ह तितकेच घरं उजवीकडे सरकवायचं असतं. अंशस्थानी दिलेल्या संख्येचं दशांश चिन्ह उजवीकडे किंवा डावीकडे तुम्ही जितके स्थळं सरकवलं तितकेच स्थळं छेदाचं सुद्धा सरकवू शकता तुम्ही. आता इथं आपण हे दशांश चिन्ह जर उजवीकडे एक घर सरकवलं, उजवीकडे एक दशांश स्थळ सरकवलं तर ते इथं येईल आणि इथं आलं की ती संख्या 729 तयार होऊन जाईल, पूर्ण संख्या तयार होईल. पलीकडे जे दशांश चिन्ह निघून जाईल त्याला काही अर्थ राहणार नाही. परंतु मित्रांनो हे करताना तुम्हाला छेदाचाही सरकावं लागेल एक दशांश स्थळ, तर छेदस्थानी दशांश चिन्हच नाहीये. मग आपल्याला काय करावं लागेल, जेव्हा दशांश चिन्हच नसतं तेव्हा इथं 0 देऊ शकतो आपण आणि मग इथलं दशांश चिन्ह निघालं आणि ते इथं जाईल आणि ती 729 तयार होऊन जाईल. आलं लक्षात मित्रांनो? तर त्याच्याही पुढे जाऊ बघा, 500 गुणिले, आता हे जे करणी चिन्ह आहे करणी चिन्ह काढून टाकू, 729च्या ऐवजी 9 घेऊ, 1000च्या ऐवजी 10 घेऊ, 10चा घन 1000, 9चा घन 729. आता आपण याचा गुणाकार करू. हे 10चा हा 0 काढला, हा 0 काढला, 9 5 45, 450 हे उत्तर आलं. 50 गुणिले 9 बरोबर 450. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 450. अशा पद्धतीने मित्रांनो थोडंसं गोंधळात टाकणारं उदाहरण असतं, पण सोडवायला फार सोपं असतं. घनमुळासंबंधी किंवा वर्गमुळासंबंधी मी तुम्हाला जी माहिती समजावून देतोय मित्रांनो या व्हिडिओमधून, ती माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली, तुम्हाला आवडली असेल, तुमच्या गरजेची असेल तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका मित्रांनो. आणि तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. खूप सारे मित्र आहे आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहतात, लाईक देखील करतात, त्यांना व्हिडिओ खूप आवडतात देखील, त्यांच्या कमेंट्स पण भरपूर असतात, परंतु त्यांच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून जातो. तर असं कुणी राहिलं असेल चॅनल सबस्क्राईब करायचं तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्राईबचं बटन तुम्ही दाबलं की तोच आपल्या चॅनलला सपोर्ट असणार आहे. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे उदाहरण समजावून घेऊया बघा मित्रांनो. 100चे वर्गमुळात 25 आहे ना, मग 100 गुणिले वर्गमुळात 25, तर त्याच्याऐवजी 5 लिहू शकतो आपण. 25चं वर्गमूळ 5 टक्के, टक्केचं चिन्ह बाहेर आहे ते तसंच तसं देऊन घेतलं बघा. पुन्हा एकदा मांडणी करू आपण, 100 गुणिले 5% म्हणजे 5 छेद पुन्हा 100. येतंय लक्षात मित्रांनो? आता हे 100 आणि हे 100 कट झाले, शिल्लक राहिले फक्त 5. तर मित्रांनो ही उदाहरणं फार फार सोपी असतात. फक्त इथं आपल्याला लक्षात घ्यायचं असतं टक्केवारीचं चिन्ह कुठं आहे, इथं लक्षात घ्या टक्केवारीचं चिन्ह कुठं आहे. कदाचित हे उदाहरण आणि हे उदाहरण एकत्र करतील, इथं मध्ये बेरजेचं चिन्ह देतील आणि बरोबर किती विचारतील, तर सरते शेवटी तुमचं काय होणार आहे, याचं उत्तर मिळेल 450, याचं उत्तर मिळेल 5, एकूण होईल 455. म्हणजे उदाहरण कसंही असू द्या, त्याची मांडणी कशी असू द्या, फक्त त्यातले जे उदाहरणं आहेत, ती जी मांडणी आहे ती मांडणी कशी सोडवायची हे एकदा लक्षात आलं रे आलं की ते उदाहरण कितीही मोठं असू द्या, कितीही किचकट असू द्या, काहीही अडचण येत नाही. अशा टाईपची उदाहरणं जर तुम्हाला मिळाली मित्रांनो तर त्याचा भरपूर सारा सराव करा. तुम्ही जितका जास्त सराव कराल तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडेल. मी प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला सांगतोय, गणिताचा सराव केल्याने गणित अंगवळणी पडतं, तुम्ही पटपट गणिताची उत्तरं सोडू शकतात. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला वर्गमूळ आणि घनमुळाच्या संबंधी महत्त्वाची माहिती देणं मला तुम्हाला जास्त महत्त्वाचं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. आपल्या चॅनलवरील व्हिडिओंची किंवा हा व्हिडिओ तुमच्या मित्राला जर गरजेचा असेल तर आपल्या चॅनलवरील बाकीचे व्हिडिओ किंवा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो, तोच आपल्या चॅनलला तुमचा सपोर्ट असणार आहे. आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करणार ना, तर चला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.